नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod येथे लोकार्पण करण्यात आलेल्या cctv प्रणाली यंत्रणा पोलिसांसाठी तिसरा डोळा म्हणून काम करेल असे प्रतिपादन आमदार abdul sattar यांनी व्यक्त केले. cctv यंत्रणामुळे गुन्हेगारीला आळा बसेल, गुन्हेगारी घटनांचा तपास करण्यात पोलिसांना मोठी मदत होईल, तसेच नागरिकांमध्ये देखील नियमांचे पालन होईल असा विश्वास देखील आमदार abdul sattar यांनी व्यक्त केला. आमदार abdul sattar यांच्या पुढाकाराने सिल्लोड येथे बसवण्यात आलेल्या cctv निगराणी प्रकल्पाचे उद्घाटन आमदार abdul sattar यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी police अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. सिल्लोड शहर police स्टेशनच्या आवारात हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार abdul sattar बोलत होते.
130 कॅमेरे लावलेले आहे. शहरवासियांना विनंती आहे का वाहतूक असल, ज्या ज्या ठिकाणी छोटे मोठे व्यवहार करणारे किंवा गाड्या असल, ती छोटी गाडी असल, मोठी गाडी असल, यांना सर्वांनी आपापल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ठेवावं. जाणाऱ्या येणाऱ्यांना अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. मेरे सिल्लोड शहर के सभी शहरवासियों को मेरी गुजारिश, रिक्वेस्ट, विनंती रहेंगी कि आज से हमारे सिल्लोड शहर में 130 cctv कैमरे लगाए गए हैं.
सिल्लोड मोठी बाजारपेठ असल्याने येथे नेहमी नागरिकांची वर्दळ असते. सण उत्सव येथे मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. तसेच जगप्रसिद्ध अजिंठा लेणीमुळे सिल्लोड, सोयगाव, फर्दापूर येथे देशासह विदेशी पर्यटक येतात. अनेक धार्मिक तीर्थक्षेत्र आपल्याकडे आहेत. शिवाय जळगाव छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग, अजिंठा बुलढाणा, सिल्लोड जालना, सिल्लोड कन्नड, सिल्लोड छत्रपती संभाजीनगर, सोयगाव चाळीसगाव यासारखे महामार्ग आपल्याकडे असल्याने या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्यावर नजर ठेवण्यासाठी cctv कॅमेरे लावण्याची गरज होती, असे आमदार abdul sattar म्हणाले. cctv प्रकल्प अंतर्गत आवश्यक व गर्दीच्या ठिकाणी अनाउन्समेंट स्पीकर सुविधा बसवण्यात आल्या आहेत. police अधिकारी कॅमेऱ्यातून पाहून येथील लोकांना सूचना देतील. वाहतूक सुरळीत चालण्यासाठी प्रमुख ठिकाणी विशेष प्रकारचे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यावेळी उपस्थित सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, उपविभागीय police अधिकारी दिनेश कुमार कोले, तहसीलदार सतीश सोनी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास पाटील दाभाडे, केशवराव पाटील तायडे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दुर्गेश जयस्वाल, माजी सभापती रामदास पालोदकर, संचालक नंदकिशोर सहारे, श्रीरंग पाटील साळवे, सतीश ताटे, विनोद मंडलेचा, विठ्ठल चपकाळ, दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, राजेंद्र ठोंबरे, PSI Baba Munde, PSI Dnyaneshwar Kayande, Sayajirao Wagh, Sanjay Arge, Prashant Kshirsagar, Narsing Chavan, Jitu Arge, Akshay Magar, Bablu Pathan, Shankarrao Khandve, Subhash Seth Jain, Sudarshan Agarwal, Mateen Deshmukh, Mansingh Rajput, Atmaram Agarwal, Pratap Prasad, Manoj Jawar, Asif Bagwan, Laxman Kalyankar, Sattar Hussain, Shaikh Javed, Ramesh Salve, Ramesh Lati, Jagdish Bedwe, Rais Mujawar, Jummaka Pathan आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.